नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा video अतिशय महत्त्वाचा होणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सर्वगुण संपन्न शेळी ही कशी असते, एक सर्वगुण संपन्न शेळी कशी निवडावी, त्याच्यामध्ये कोणकोणते गुण असावे. शेळीपालनासाठी अशी शेळी निवडा जी आपल्याला खूप लाँग टर्मपर्यंत म्हणजे खूप दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकते, चांगल्या प्रकारे पिलं देऊ शकते, तिला दूधही चांगलं असावं. अशा प्रकारे शेळी आपल्याला निवडायची आहे आणि त्या शेळीमध्ये सर्वगुण संपन्नता असावी. ती शेळी कशी असते ती या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेळी पालनामध्ये सर्वगुण संपन्न जर शेळी पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचा आहे शेळीचा बांधा. मित्रांनो, शेळी ही मोठ्या पोटाची असायला पाहिजे, रुंद असायला पाहिजे. असं नाही की ती फक्त हायटेडच पाहिजे. तिचा कोठा म्हणजे तिचं जे पोट आहे, पोटाचा भाग आहे तो मोठा असायला पाहिजे, जेणेकरून तिच्या पोटामध्ये दोन ते तीन पिल्लं हे ती ठेवू शकते किंवा ती गाभण काळामध्ये दोन ते तीन पिल्लाला पोटामध्ये जागा देऊ शकते. अशा प्रकारे पोट तिचं असायला पाहिजे. त्यानंतर तिची दूध देण्याची क्षमता ही जास्त पाहिजे. त्यासाठी तिची कास ही मोठी दिसायला पाहिजे. कासी मोठी असले म्हणजे आपोआप ती दूध ही जास्त देते, हे साहजिकपणे आपण जाणून घेऊ शकतो. शेळीच्या अंगावरती आपल्याला हमेशा तेज दिसायला पाहिजे. शेळी ही काटक असायला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. काटक म्हणजे ती कोणत्याही परिस्थितीला, कोणत्याही वातावरणाच्या बदलाला झेलून घेऊ शकते, अशा प्रकारची पाहिजे. त्यानंतर ती अशी नखरेवाली शेळी नाही पाहिजे. नखरेवाली शेळी म्हणजे कसं काही फक्त झाडा शेंडेच खाईल, मग दुसरा पाला खाणार नाही, किंवा काही आवडीचा पदार्थ टाकला तरच खाईल, नाही दुसरं त्याच्या ना आवडीचा पदार्थ खाणार नाही, अशी शेळी नाही पाहिजे. जे टाकलं ते तिनं खाल्लं पाहिजे, अशा प्रकारे शेळी पाहिजे. ती शेळी ही आपल्याला चांगलं उत्पन्न देऊ शकते आणि दूधही तिला चांगलं असू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक शेळी डेमो म्हणून दाखवतो. ही शेळी पहा कशा प्रकारची, अजून ती गाभण आहे मित्रांनो. जवळपास साडेचार महिन्याची ती शेळी गाभण आहे आणि ती बघा तिची कास वगैरे, तिचं शरीराचं ठेवण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे शेळी आहे. आणि अशी शेळी जर निवडली आपण तर आपल्या शेळीपालनामध्ये कशाच प्रकारच्या समस्या येऊ शकत नाही. शेळीपालन हे आपलं शंभर टक्के सक्सेस होऊ शकतं. कारण मित्रांनो, अशा प्रकारे शेळी चांगल्या प्रकारे दोन ते तीन पिल्लाला जन्मही देते. त्यानंतर त्या पिल्लाचं वजनही चांगलं वाढतं, कारण तुम्ही पाहू शकता तिची कास, दूध हे चांगलं असेल या शेळीला, हे तिच्या त्या कासेच्या स्ट्रक्चरवरून आपल्याला लगेच समजतं. आणि शेळी जी आहे ती जे टाकलं ते खाते. आणि जशा पद्धतीने मित्रांनो आपण दिलं, थोडंफार ओलं असलं, थोडंफार तिला न आवडणारं असलं तरी देखील ती खाते. अशा प्रकारे शेळी आपल्याला निवडायची आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा पॉईंट, शेळी जी आहे असते ती थोडी डेअरिंगवाली असायला पाहिजे, नाहीतर दुसरी शेळीने नुसतं बघितलं का काय काय शेळ्या ह्या लगेच लांब निघून जातात, अशी शेळी नाही पाहिजे. ती थोडी डेअरिंग करून खाणारी पाहिजे, दाम दट्टे देऊन थोडी खाणारी पाहिजे, जेणेकरून ती स्वतःचं पोटही चांगल्या प्रकारे गर्दीमध्ये देखील भरू शकते. चला मित्रांनो, अशा प्रकारे शेळी आपल्याला निवडायची आहे आणि अशाच प्रकारे शेळी जर निवडली आपण तरच आपलं shelipalan हे एका उंचीवर जाईल, आपलं shelipalan सक्सेस होईल आणि आपल्याला त्यातून चांगला मोबदला जो आहे तो घेता येईल.